आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. या धावपळीच्या जीवनामध्ये मनुष्याचे आपल्या शरीराकडे कोणी लक्ष देत नाही. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून परभणी शहरातील विद्यानगर रोड येथे the gym सिटीची सुरुवात करण्यात आली. या the gym सिटीचे उद्घाटन परभणी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आपल्या शरीराकडे लक्ष देणे ही काळाची गरज आहे. व्यायामामुळे तणा तणावाची पातळी कमी होते, त्यामुळे आपल्याला चांगली झोप येते. झोप पूर्ण झाल्याने बऱ्याच रोगापासून शरीराचे संरक्षण होते. मेंदू स्थिर राहतो आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. नियमित व्यायाम केल्याने कोर्टिसोल आणि एपिनेफ्रिन सारख्या हार्मोन्सची पातळी कमी होण्यास मदत होते. यासाठी दररोज व्यायाम करणे ही काळाची गरज आहे, असे मत व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
या ठिकाणी रुपेश डाळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी the gym city या नावाने एक अ, अतिशय अत्याधुनिक अशी जिम या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. ते उद्घाटन झाल्याचं मी घोषित करतो आणि त्या संपूर्ण परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी त्यांनी जे इक्विपमेंट्स लावलेले आहेत ते मी स्वतः त्याची पाहणी केली असता अतिशय उच्च दर्जाचे आणि लेटेस्ट असे इक्विपमेंट त्यांनी लावलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही, तर अशा लोकांसाठी त्यांनी ही उच्च प्रतीची जिम या ठिकाणी तयार केलेली आहे. आपण सर्व नागरिकांनी यांचा नक्कीच लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याकडं लक्ष द्यावं. आपण पाहतो आजकालच्या काळामध्ये अगदी बावीस पंचवीस वर्षाच्या व- मुलांना देखील आपण हृदयरोगाचे आजार झालेला दिसतो. हार्ट अटॅकनी तरुण तरुण मुलं जातात. असं जर काय व्हायचं नसेल तर आपण कार्डिओचे व्यायाम केले पाहिजेत. त्या अनुषंगाने ही जी काही सुसज्ज झालेली जिम आहे ती परभणीकरांच्या अ, स्वागतासाठी आजपासून तयार आहे. या सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर डाळे कुटुंबीय आणि त्यांच्या मित्रपरिवारांना देखील अशी सुसज्ज जिम परभणीच्या अ, या ठिकाणी आपण तयार केली आणि परभणीकरांना उपलब्ध करून दिली याबद्दल त्यांचाही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.